रानात नाही आंबाच नाही.
हा ना. अबे हे एवढूसे आंबे भेटले ते पण किती दोन चार पाच.
हा. अरे हा कोण, हा तुझा पाहुणा आहे काय? हा अरे अरे तो तिथं काय अरे करतोय बघ, अरे बघ जरा.
अरे मामा आहे माझा. ए मामा
अरे बोला त्याला, इकडे ये.
ए इकडे ये.
ए,
हो, इकडे.
ए
इकडे ये.
काय
अरे काय तिकडे करतेस काय?
काय करतोयस?
अरे अरे अरे
लघवीला गेलो होतो तिकडे.
अरे देवाचा दगड आहे.
तो देवाचा दगड आहे आणि त्याच्यावर लघवीला
देवाचा दगड आहे तो.
अरे देवा,
करताय. आता तिथं कोंबडा नारळ बिरल द्यायला लागेल, नारळ पथकाचा बकरा लागेल एक देवाला द्यायला.
मी मी ह्यांच्याकडे पाहुणा आलो.
हा अरे पाहुणा, अरे तू सांगितलं नाही त्याला, पाहुणा आलाय ना तुझ्याकडे, तुला माहित नाही वय? हा
मला माहिती होता. हा कधी गेला आता मला काय माहिती,
ए
अरे मग
मला बोलत
ए हसू नको, इकडे इकडे.
आवाज द्यायचा आता, सांग त्याला ते काय ते देवाचं द्यायला लागतो ते सांग त्याला.
आता सगळं द्यायला लागतो,
हा हा मग आता काय, आता तिथं नाही आता देणार तर मग आता उघडा बिगडा जायला लागेल, शरण जायला लागेल देवाला आमच्या. हा काय करायचं बोल बोल लवकर.
आता काय करायचा तुझा पटकन बोल चल.
माझ्याकडे काय नाही.
अरे काय नाही, मग आता शरण जायला लागेल देवाला. बघ कपडे काढून जा, टी शर्ट बिशर्ट.
आता पा पाम्याला इथं माणसं
सगळं काढायला लागेल.
हा माणसाला बोलावं लागेल.
बोलवायला लागेल.
कोण हा पाहुणा?
हा तो देवाचा खास माणूस आहे, त्याचं पण पाच पन्नास द्यायला लागतात.
त्यांनी तर हा दगड काढलाय.
मग
चल आता टी शर्ट काढ आणि पाया पडते दगडाजवळ चल.
पाया पण जाऊन जा.
मग काय होईल, होईल काय?
हा मग सर्व देव माफ करेल तुला, जा जा माफ करेल.
हा, काय तरी सांगू नका तुम्ही.
अरे नाही खरं सांगतोय, खट्टा खट्ट्याला बघ.
हा हा कोण, हा कोण पोरगा काय तुझा?
हा
हा पोरगा काय तुझा?
हा, माझा पोरगा आहे. अरे ह्यांच्याकडे आलोय.
हा मग अरे ह्यांच्या काय
कुणा काय?
हे काय सांगितले नाही ना आम्हाला ह्यांनी.
आलात पण.
आता आम्ही बोलत होतो, तू कधी गेला तिकडे काय माहिती.
अरे मग आता काय करणार मग?
आता मी ताईकडे आलोय, मला काय माहिती.
अरे आता पण आता आता द्यायला लागेल त्याला, आता काय करणार आता?
ताईचा पोरगा ते बघतील ना
सगळं बकरा
जा.
गावाला काय ते.
बिकरा द्यायला लागतो,
अरे
एक
बकरा
गाववाले काय
कोंबडा आणि पंखा खाली द्यायला लागेल.
मुतलाय म्हणून बकरा द्यायचा, मुतलाय म्हणून कोण बकरा देतो का?
मग? अरे बकरा काय देवाचा मान आहे, तो मान आहे
द्यायला लागतो, देवाचा आहे.
अरे अरे याला बकरा म्हणजे काय कमी किंमत आहे का?
आमच्या देवाचा. मग आता पाहुणा आलास पण तू तू तिथं मुतलास म्हटल्यावर तुला द्यायला
काहीतरी कमी सांगा, काहीतरी काय असेल
भाजी थोडी आहे कमी
लागेल.
आता तुझी चुकी.
द्यायला लागतं.
पाच शंभर काहीतरी कोण असेल तर द्या त्याला, देवाच्या माणसाला.
त्या पाम्याला विचारा लागेल.
ते बघा, त्याला सांगा काय ते.
बघ नाही तर एक खांबा पण लागतो त्याला अजून त्याच्यात.
खा- ते खांबा पण द्या, बकरा द्या.
हो, हो, मग अरे खांबा नको, देव असला तरी त्याला द्यायला लागतोय ते
नाही नाही, एवढं नुसता मुतलाय तिथं.
चल चल जाऊ दे, एक कोंबडा द्या आणि तिथे टी शर्ट काढून पाया पड चल.
ह्या आहे.
कोंबडा कुठं आणू आता? इथं कोण गावात कोण आम- आमच्या कोण आहे का आपला कोंबडा?
हा
नंतर पम्याला येऊन देऊ आपण.
नाही
देईल का पैसे? पैशाने कोण देईल का?
जाऊ दे तू आता, जाऊ दे, शरण जा देवाला, देवाला शरण जा, टी शर्ट बिशर्ट काढून जरा.
हा बघू तेव्हा नंतर बघू ते.
असं हे कपडे काढले
मग कपडे काढून नाही तर काय आमचा.
देव माफ करतो.
हा मग
अरे उ-
बाबू थांब इथे ते आता हे काय पण कुठे आणता यार तुम्ही?
अरे मग
आंबा खायला आणलो आणि
या
अरे आमचा उघडा बाबा आहे, त्याला उघडत जायला लागतो शरण. सांग याला.
अरे आ- तुम्ही आंबा खायला आणलं, आंबे आंबा खायला.
अरे मग आंबा खायला आलो मग तिथं मुताय नव्हता जायचा ना,
एवढे मोबाईल.
हे आता ताईला काय ताईला सांगायला लागेल मग.
विचारायचा कुणाला तरी. हा हे आता तू ज्यांच्या पाहुणा आलास त्याला विचारायचा.
चल चल टी शर्ट काढ चल.
तुम्ही काय बोलले नाहीत मला.
जाऊ दे आता, आता टी शर्ट काढून जा शरण एकदाचा.
टी शर्ट काढा आणि हे कर
थोडासाच मुतलोय.
हा थोडासा मग थोडासा शरण जा.
जाऊ का
काढा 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 लवकर.
जा.
ताईला मी नाव सांगा तुझं.
अरे माझा काय जात देवाचं केलाय.
हा, मग जा चला वाईट पुढे जाऊन शरण जा चांगला मस्त आहे की.
बघा आता परत काहीतरी करायला अजून तुम्ही.
हा हा उघड्या बाबाचं नाव घे, उघड्या बाबाचं नाव घे.
हात लावायचा का?
हा, मग हात म्हणजे काय, डोका बिका सर्व लावायचा असतोय.
डोका टेक डोका
डोका तिथं आता ह्या त्याला मी तुम्ही तुम्ही डोका लावा सांगते.
डोका टेक.
हा, मग डोका लावल्याशिवाय नाव घे देवाचा आणि शरण जा.
देव कुठं, इकडं का इकडं?
हा काय तिकडेच पूर्वेलाच, पूर्वेला.
तिकडं
काय बोलू?
हा उघडे बाबा.
उघडे बाबा.
उघडे बाबा माफ कर.
आणि मला पण उघडा टाकलं तो.
अरे मग उघडे बाबाला उघडा शरण जावं लागतो.
हे बाबा काय काय बाबा उघडे बाबा काय चुकला माकला इकडे गावाला मी आलो पाहुणा तर काय चुकला असेल बरोबर आहे ना?
उघडे बाबा. तर मग हा बरोबर आहे बरोबर आहे.
तर ते माफ करून दे देवा. आणि परत असं काय होणार नाही.
तुला कोंबडा देतो.
आणि तो कोंबडा बिमडा काय आहे तो आता घेऊ नको माझ्याकडं. मी आलोय आता इकडे पाहुणा.
डोका टेक.
डोका पण टेकू काय?
हो.
मग डोका मग
हे डोका घे आणि मला माफ कर. परत असं काय करणार नाही. मला काय माहित नाही हा देवाचा दगड आहे तो. आणि त्याच्यावर काय पिंजर बिंजर लावलेली आहे वाटतं. हो लावले इकडनं पिंजर.
मग
मग आधी सांगायचं ना, आम्ही बघितलं नाही त्या पिंजर लावली तिकडनं ती.
ते पिंजर लावले ते तुम्ही बघायला पाहिजे होतं.
तू तू आलास कुठं ना सांग.
आम्ही आलोय तिकडनं यरगाट्या कोंडातनं आलोय. आम्ही असतो मुंबईला.
अहो, मुंबईला असता पण इकडे आलो त्यांना विचारायचं जरा काय हाय.
आता मी आलो ताईच्या गावाला आलोय. तर आता माझ्या भाच्यान मला बोलला आंबा खायला आलेत पोरं वरती, चला जाऊ.
हो आंबा खाय आले पण तो देवाचा काय हाय इकडे ते माहिती पाहिजे ना.
आता आम्हाला नाही माहिती, आता ते बघून गेलं.
हा.
मी ताईला सांगतो घरात गेल्यावर.
हा, तुमच्या पाहुण्यांना सांगायचं जरा काय कुठं आहे ते. अरे हा हा पण होता चालू गेल काय.
कुठं आपण मुतलाय? अरे तू पण मुतलाय?
अरे हा पण होता त्याच्यात.
तू कुठं मुतलास?
हा मग बघितला जाता मग.
अरे तिकडं काय नाही, तिकडं नाही दगड बिगड.
अरे तिकडे दुसरा देव आहे आमचा. चार दिशेला चार देव आहेत.
आता पोरग्यान पण पाय पडायचा काय माझा?
मग आता त्याला पण जायला लागेल.
त्याला पण उघडं करायला लागेल.
हा मग उघडा जाणार तर नागडा जाणार पण ते
देव काय
अरे
दोघांनी जा.
मला काय कळत नाही कुठं आणलं यार तुम्ही
देवाचा माणूस आहे तो.
मग चार दिशेला आमचा चार दिशेला चार देव.
मला. उगाच आलो इकडं. अरे तीन दिवस सुट्टीवर नाही आलो.
काढ चल बारक्या पोरा, टी शर्ट काढ चल.
चला चला आता तिकडे पण जावा.
चला तिकडं पण.
बाबा असं नाही करायचं, करायला लागेल आता.
अरे देवाचा काम आहे बाबू.
देव बाबा घे, आपण कपडे काढू.
हा मग असं थोडी आहे. हा चला चला लवकर चला, तर उशीर होतोय.
चला काय कारण देऊ नका चला.
तिथे पाया पडायचं.
बटना काढा वरची.
हे मी मी पण काढतो.
हा मग दोघांनी पण काढा दोघांनी.
काय असं चाललंय तुझं? हो परत असं इकडे येणार नाही आम्ही. उगाच आलो इकडे ताईकडे.
अरे काय पहिले
काय सांगू मी पण काढायचा परत.
तिकडं खालच्या दगडाला करा.
मी पण काढलं चालेल काय?
हा मग
हा
वर्ग्यासाठी आता करायला लागेल यार.
करायला लागते.
नाही तर बकरा बिकरा भाग आहे ना, नाही तर काहीतरी केला असता.
हा मग चला चला
म्हणून
त्या
लवकर.
उघडवा.
पोरांना बोलू, त्या देवाचा खास माणूस आहे, त्याला काहीतरी चार पाचशे
चला तिथं आहे.
मग हा आमचा आमचा चार दिशेला चार देव आहेत.
दिला असतं. बाबा कुठं मुतलास तू?
अरे हो, तो तर मग
इकडं हा काय देवाचं झाड आहे काय?
हा
सगळ्यात मेन आहे.
हा देवाचा झाड आहे.
आज तो एकोणीसशे सत्तर अडुसष्ट मधला आहे तो झाड, अजून हाय तसाच आहे.
अरे देवा कुठं
नानीची बोर म्हणता त्याला.
हा नाणीची बोर,
पाया पडा, पाया पडा, पाया पडा इथं. बघा पडा.
त्या झाडाचं नाव आहे नाणीची बोर.
आम्ही पाया पडतो हा इथं. वा काय चुकला असेल. कुठलं बाबा?
हा अरे उघडे बाबा
कुठलं बाबा? उघडे बाबा की काय चुकला माकला असेल माफ करून द्या.
जय.
आणि परत काय आम्ही इकडे येणार नाही आणि मुतणार पण नाही.
हा
आम्ही घरातच जाऊ विसर्जन करायला.
कसला?
मूत्र विसर्जन.
हा मूत्र विसर्जन.
हा जाऊन द्या आता बाबा. चला आमचे द्या बाबा कपडे तर द्या आम्हाला, जाऊन द्या.
हा कपडे देतो.